भूमिका तू पार पाडतीयस. आणि म्हटलं तर सांगलीसारख्या छोट्या गावातून, शहरातून तशी काही पार्श्वभूमी नसताना पुण्यामध्ये आधी आणि नंतर मुंबईमध्ये येऊन असं काहीतरी स्वतःसाठी स्पेस निर्माण करणं आणि फक्त ते मराठीपुरतं सीमित न राहता हिंदीमध्ये सुद्धा ते परत सिद्ध करून दाखवणं ही खूप मोठी आणि खूप चॅलेंजिंग गोष्ट तू करून दाखवलेली आहेस. आता तू जेव्हा या आत्ता जिथं आहेस तिथून मागं बघतीयस तेव्हा तुझ्या भावना साधारण काय असतात?
सगळ्यात आधी खूप धन्यवाद. आज मला 3 नवीन विशेषणं मिळालीत याचा मला खूप आनंद आहे. <laughs>
कोणती एक आधी कोणती तीन?
चार्मिंग,
चीअरफुल.
चेअरफुल आणि काहीतरी ग्रेसफुल. Thank you. माझी असेसमेंट केलेली ती अगदी बरोबर आहे. भरती ओहोटीचा विचार न करता प्रत्येक लाटेवरती मी स्वार झाले आणि मला माहीत नव्हतं त्या लाटा मला कुठे घेऊन जाणार आहेत. पण मला एक माहिती होतं की जेव्हा आपण काहीतरी काम करतो ते आपण प्रामाणिकपणे आणि 100% देऊन केलं की ते कुठेतरी पोहोचतं. ते कुठल्या फॉर्ममध्ये कसं आपल्याला परत मिळेल हे मला माहीत नाही, पण ते कुठेतरी पोहोचतं याच्यावरती माझा विश्वास होता. आणि आता जेव्हा मी मागे वळून बघते तेव्हा मला विश्वास नाही बसत खरं तर, की खरं तर असा काही प्लॅनच नव्हता किंवा रादर प्लॅनच नव्हता किंवा कधीच नसतो असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक आलेली संधी ही शेवटची समजून मी काम करते आणि मला असं वाटतं की तेच माझ्यासाठी कायम वर्क होत गेलंय.
पण म्हणजे आपण म्हणजे मराठी फिल्ममध्ये किंवा बॉलिवूडमध्ये जायचं हे वयाच्या साधारण कोणत्या टप्प्यावर तुला वाटलं की हे आपलं स्वप्न आहे आणि आपण हे करायचं? तू स्वप्न बघितलं होतंस ते हेच होतं का आणखीन काही वेगळं स्वप्न होतं आणि ते सुटून हे स्वप्न तुझं इथंपर्यंत तुझं प्राक्तन नियती तुला घेऊन आली आहे?
मी दर महिन्याला म्हणजे टीनेज पौगंडावस्थेत असताना मी प्रत्येक महिन्याला वेगळी स्वप्न बघायचे. कधी मला एअर होस्टेस व्हायचं असायचं, कधी मला HR मध्ये जायचं असायचं. पण मी असे काही हे माझं फिक्स्ड स्वप्न असं कधीच घडलं नव्हतं. हे बाय चान्स घडलं आणि मग घडत गेलं असं मला वाटतं. मला खूप चांगली माणसं भेटली, मला खूप चांगल्या संध्या चालून आल्या आणि खरं तर मी प्लॅन करणारी मुलगी नाही आहे. म्हणजे one day at a time हे खूप महत्त्वाचं सूत्र मी आधीपासूनच फॉलो करत आली आहे. त्याच्यामुळे आता मी बॉलिवूडमध्ये जाणार किंवा आता मी हे करणार असं माझं अजूनही ठरलेलं नाही. म्हणजे तुम्ही जर मला विचाराल की तुझी एक असते ना आपल्या डोक्यात एक भूमिका, मला ही भूमिका, असं माझ्या डोक्यात आत्ताही काही नाही आहे, ब्लँक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की काहीच अपेक्षा नव्हत्या आणि त्याच्यातून हे सगळं घडलं आणि त्याचं अप्रूप आहे, त्याचा अभिमान आहे आणि काय म्हणूया, विसावा आता थोडासा घेताना बरंही वाटतंय.
पण जेव्हा कोणतीही पार्श्वभूमी सिनेमाची नसताना, आणि आपल्याकडे आता अशी खूप मुलं मुली आहेत की जे अशा कोणती पार्श्वभूमी नसताना मुंबईत आलेत, सिरियल्समध्ये करतायत काम, सिनेमात करतायत, नाटकांमध्ये.